दिलं का माप मग? बरं बरं बरं. हा का? हा हा. नाही नाही, मला येईन फोन. हा, सासऱ्याचा काय फोन नाही आला. फोन येईन मामाचा, मी देतो माप. किती तोळीची? दोन तोळीची अंगठी. अरे बापरे. हा नाही, मला करते ना, <laughs> करते करते. तुमचं झाल्यावर माझा नंबर. हा नाही नाही, ते होईन होईन. <laughs> हा हा, हे काय आता बघू ना काय आयर घ्यायचं. तुम्ही काय घेणार आहे? बरं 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 बरं. हा हा, ठेवू का मग?
काय हो?
साडूला आहे ना दोन तोळीची अंगठी केली आणि कपडे पण टाकले शिवायला साडूला.
हा, एवढं?
हा, मला पण अं, करते ना, एवढं काय त्याच्यात.
अरे वा.
हा, सासऱ्याकडे काय पैसे नाही काय माझ्या?
हा ते
<laughs>
<laughs> ते हाय, करतील ते तुम्हाला सुद्धा.
हम्म, फोन येईनच मला.
हा.
आता काय करतो मी, मी म्हणतो इकडंच मी कपडे घेतो डायरेक्ट दुकानातून.
हम्म.
आता आहे ना टाइम कमी आहे ना शिवायला, आणि त्याला कुठं वेळ घालती.
हा ते तर हाय.
हा.
बरं ते कपड्यांचं राहून द्या.
हम्म.
मला ना माझ्या बहिणीला आहेरमध्ये ना एसी द्यायचंय.
अ, देऊ ना. हे बघ, मामाने मला जर दोन तोळ्याची अंगठी घेतली ना, ही काय तू म्हणशील ते घेऊ.
हा. हम्म.
हा हा,
हा, हे बघा, जरी नाही दिली तरी घ्यायचं बरं का.
देणार कस काय नाही? आता साडूला अंगठी केली म्हणल्यावर मला नाही करणार का?
हा ते तर आहे म्हणा, करतीलच ते तुम्हाला.
मग मग
बरं चालतंय, मग आपण ना तयारीला लागू आता.
हम्म. जमन ना. पण मला काय म्हणायचं, पत्रिका छापायला नाही टाकल्या का?
हा, टाकलं काय छापायला?
मग अजून कस काय पत्रिका आली नाही आपल्याला? काही नाही.
येईल ना हो. आणि आपण घरातलेच आहेत ना, आपल्याला कशा पत्रिका लागतीये?
असं थोडंच असतंय, एक असतंय. हा,
असं काही नसतंय, आपण घरातले, बाहेरच्या लोकांना पत्रिका द्यायच्या असतात.
तसं नाही, म्हणजे कसं पत्रिका घेऊन येत नाही ना, अंगठी पण घेऊन येतील ना ते. हा, म्हणजे निमित्त मला म्हणता येईल, मामा मा अंगठीच काय साडूला केली अंगठी बुवा मला, मग दिले दिले पैसे, लगेच अंगठी घेऊ ना.
काय तुम्ही एक बाबांचा विचार करा ना जरा.
काय विचार करायचा, अन जावई मी त्यांचा लहान. हं?
अहो पण आता माझी अजून लहानी बहीण आहे, तिचं पण लग्न करायचंय.
हे बघ, मला काही माहित नाही, मला अंगठी लागती म्हणजे लागती बुवा. हा, आणि मला माहिती आहे मामाचा लय जीव आहे माझ्यात, करतील ते अंगठी.
आ, काय रे देवा, काय तुम्हाला.
हा,
बरं आहे बाबा, लय जीव दिसतोय. बरं काय करायचंय मग जेवायला वगैरे?
जेवायला आता कशाला जेवायचं?
मग काय बाहेर जायचंय काय?
आता आपल्याला जावं लागेल ना तिकडे हळदीला उद्या.
अहो मग आज जेवायचंय, आज, उद्या नाही.
मामा आले, मामा आले, बसा बसा.
हं, बाबा या बसा की.
शेवटची पत्रिका तुमची राहिली होती.
हा का?
सगळ्या वाट वाटी फार गुडघे जाम,
काय नाही, पत्रिका नसती दिली ना तरी आलो असतो आम्ही.
हा
फार गुडघे जाम झाली गुडघे.
कशाला एवढा त्रास घ्यायचा तुम्ही?
तेच की.
आता काय पत्रिका वाट एकटा बाजूला आटला, एकटा धावपळ, एकटा पाठ ठोकळे.
हा
आज आहे ना शेवटची पत्रिका तुमची राहिली.
हो, मला फोन केला असताना मी पत्रिका वाटल्या असत्या पाहुण्या रावळ्याला.
फोन करणार होतो. नाही नाही, पण म्हणलं कसं पत्रिका देणं गरजेचं राहते.
हा
हम्म.
अहो बाबा एवढं नव्हतं टेन्शन घ्यायचं.
राम राम.
राम राम.
कशी आहे तब्येत वगैरे?
सा साडूचा फोन झालता, ते सांगितलं मला त्याने अंगठी केली म्हणून.
जांबा झाली लग्नाच्या. हा का? हा त्यांना केली ना.
हा म्हणलं वा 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 भारी भारी झालं.
हा ठीक आहे, त्याला कपडे टाकले.
हा अम, ही म्हणत होती अं, मला पण करते ना अंगठी म्हणून.
हा हा.
<laughs> त्या तुम्हाला आहे ना पाहून नंतर तुम्हाला दुसऱ्या लग्नाच्या टायमाला करू एखाद्या टायमाला.
हा. अहो <laughs> तसं नका करू आता, साडूला अंगठी केली मला टाकायची करून, हाय की नाही?
हा जमल ना, काही विषय. अहो काय एवढी घाई, नंतर जमल आपल्याला, काय नाही एवढं नंतर.
हाय भारी दिसते हा मेवणी माझी, बघ ना काय जोरात दिसतोय शोभून. <laughs>
हम्म <laughs> तेच की, लय भारी दिसती माझी बहीण. <laughs> मग बाबा तब्येत वगैरे कशी आहे तुमची?
बरी आता बरी.
बरी आहे ना?
अय माझं नाव नाही पत्रिकात.
हा असं ना बघा ना.
म्हणजे मी काय होतो मी मी काय म्हणतो काय जावं काय होतं?
असं म्हणजे मी अं, दोन वेळेस पत्रिका वाचली. अहो नाव कुठे आहे पत्रिकेत माझं?
म्हणजे तुमचं नाव विसरले का?
अहो मग अहो मग राहून दे ना, काय होते त्यात, नसलं तर नसलं.
पाठी मागून नाही. राहून द्या ना. म्हणजे साडूचं बघ ना सगळ्यात मोठं नाव आहे पहिल्या लाईन मध्ये. हा
अहो मग ते मोठे आहेत घरचे त्यामुळं.
बरं मी काय होतो पेन असं मी टाकू देतो तुमचं नाव.
काय पेन नाही
हम्म.
का तुम्ही काय अं, येड्यात काढून राहिले का मला? हा या पत्रिकेत नाव टाकता पेन नाही आणि एवढ्या पत्रिका वाटल्यात पाहुण्या रावळ्याला त्याच्यात नाव नाही. हा माझी काही इज्जत ठेवता का नाही तुम्ही?
अं, विसरलं असेल एका टायमाला, समजून घ्या.
असं कस काय विसरण?
अहो जाऊन दे ना, विसरले असतील, काय होणार त्या नावाने, काय होणार तुमच्या?
अरे तू काय बावळट आहे का? पाहुणे रावळे काय म्हणते माझं नाव नाही टाकलं.
अहो बाबा टाकायचं होतं नाव, काय तुम्ही असं विसरले बरं?
हम्म, गेलं विसर बोला त्यांचं ना नावच ध्यानात नाही आलं आम्हाला.
आता जाऊन दे ना, विसरून गेले.
आणि अंगठीच
हम्म? अंगठीचं काय झालं, त्या सोनं तेवढं सोनं होतं तीच केली त्या पाहुण्याला.
म्हणजे त्या साडूला अंगठी केली, कपडे शिवायला टाकले, नाव टाकलं आणि माझं नाव नाही आणि अंगठी नाही. हा मला नाही लागत ही पत्रिका, लग्नाला पण नाही जायचं आणि काही नाही.
अहो काय तुम्ही चिडायला लागले?
ए तुला सांगून ठेवतो हा.
मी काय तो तुम्ही भांडण नका करू. त्या पाहुण्याला काय एवढे महागाचे कपडे नाही घेतले, त्याला काय पंधरा हजार ड्रेस घेतला सफारी
पंधरा
हम्म म्हणलं आता कसं सफारी घातलाय कधी तिची हाऊस होईल नाही.
नाही तुम्ही निघा आता, आम्ही बघतो लग्नाला यायचं का नाही.
अहो असं का
हा? जा निघा.
अं, बाबा येईन मी.
मी काय होतो हळदीला जा म्हणजे तिला कसं तुम्हाला पत्रवाळा बित्रवाळा उचलायला गेला त्याला तुम्हाला मस्त काम पुरतून दिलं.
हा
हे बघ तुला सांग सांगून ठेवतो हा. कान भडन टाकीन, कान फडत तुझ्या बी.
तुम्ही काय करायचं
लग्नाला जायचं नाही तुला सांगू तुम्ही.
अहो माझ्या बहिणीचं लग्न आहे, तुम्ही असं का बोलताय?
बघा जावई, तुम्ही काय करायचं, तू वरड आला का का तुम्ही ते डपडे डुपड्यावाले ना त्याला न्यायचे डपडे उचलून न्यायचे तिथे गेट पोत वाजीत गाजीत जाणार सतरंगी बितरंगी टाकायला
नाही नाही ते तेच काम ठेवलं तुम्ही आम्हाला. हा नाही नाही आमची लायकीच ती आहे, आमची पार इज्जत काढली आहे की नाही?
सतरंगा टाकायचं काम करायचं ना तुम्ही बक्कम नव्हता नाही तुम्ही त्या तो पाहुण्याला कसं बस उठवत नाही ना.
मी यांना काही बोलू नाही शकत, तुझ्याकडे बघतो. हे बघ लग्नाला जायचं नाही सांगितलं नाही म्हणशील, तुला कोंडून ठेवतो दिवसभर.
नाही यावंच लागत तुम्हाला.
आ- अहो ऐका ना मी काय म्हणते.
आणि मी पण लग्नाला जाणार नाहीये. तू कशी लग्नाला जाते बघतो, नाही तुला तिथून वडीत आणला ना पाहुण्या रावळ्या समोरून तिथून पुढं
तुमचा मानपण द्या ना नाही मांडवत
काय मान ठेवला? हा
उपरने टोपी टाकून तुम्हाला तुम्ही काय
काय भिकायला लागलो का आम्ही उपरणे टोपे द्यायला? हा
आ- अहो शांत बसा ना, जाऊन दे.
आम्हाला काय असं समजेल काय तुम्ही चिंदी चोर.
बरे बरे मी काय म्हणतो, पत्रिका देऊ का नाव टाकून पेन द्या तुम्ही पत्रिकेचं नावावरून.
तुम्ही निघा आता, पत्रिका नको काय नको, चांगला अपमान झाला आमचा, जा.
जेव जेवण केलं तर म्हणून दोन तीन घास पाहुणे तिकडे मग गेलो असतो
बाबा
हा
जेवण बिवण.
चला जेवण बनवतो मी.
बरं मी काय म्हणतो, त्या बाहेर काय घेतलं तुम्ही?
हा यार काय आता काय नाही देत आम्ही, जा तुम्ही तुमचं पा.
एसी एसी घ्यायचं चाललंय.
अं, त्या त्या पाहुण्यांना घेतला कुकर.
कुकर आम मी एस नाही एसी घेणार आहे मी.
हम्म. तुम्ही एल सी डी घ्या, एल सी डी. हाकाचे आपलं सांगायला काय हरकत आहे का पाहुणे? हे बघ, तुम्ही मानव धरू नका. मी काय म्हणतो पाहुणे, हक्काचं आहे आपलं. मी तुम्हाला मी हक्कानं सांगू शकतो. आमच्या पुढला तुम्ही एल सी डी घ्या.
काहीच नाही घेणार मी, येणार सुद्धा नाही लग्नाला.
आता पाहुणे ना त्यांना मिक्सरचं भांड घेतले, मग ती ती- त्यांना काय घ्यायला पाहिजे बिचाऱ्यांना?
हा म, बरोबर आहे.
त्यांना सांग बर का
न- हा मी येऊ लग्नाला.
हा,
लग्नाला तू निघ जाय फक्त लग्नाला, नाही तिथं हाणला ना तुला मंडपात मी
हा.
हा, हा, बघा
चपली खाली तिथून पुढं.
अहो काय तुम्ही एवढं चिडायला?
ते पाहुणे मिक्सर आणला आणि तुमच्या मामीने शेंगदाणे दळून पाहायला गेले ना, मिक्सरचा जाळ झाला हो.
तिकडे लग्नाचं जाळ होत्या, मला काही घेणं देणं नाही आता. हा
अहो बाबा पण तुम्हाला कळायला पाहिजे ना, तुम्ही त्या दाजींसोबत असे वागले, ह्यांच्यासोबत काय असं केलं मग?
नाही नाही काय नाही, मला काय दोघायचं काय जुदा भाऊ नाही. हा पाहुण्यासारखा तोय पाहुण्यासारखा, पण ये ना सगळे तुझ्या आईनं केली,
अहो पण दाजींना तुम्ही अंगठी केली, सगळं केलं आणि ह्यांना तुम्ही काहीच नाही केलं, कपडे सुद्धा नाही घेतले.
तुझ्या आईनं केलं. तुझ्या आईला फोन कर, तिला इकडे बोलव. तुझ्या पुढं माझं धोका तर एवढं एवढं बस तर बस, उठतो उठ. तिनं रात्री परवा दिवशी मला लाटण्या गाडी हाणलं माहिती का?
चल होय घरात, तुला कोंडून ठेवतो, हळदीला नाही लग्नाला नाही काहीच नाही.
आ- अहो, मी
चला निघा तुम्ही, चल चल,
हो, तू हो.
अहो थांब ना. ओ.
जायचं नाही लग्नाला.
काय वैताग आणल्या बुवा, लग्न असे ना, लग्न तर लग्न तर लग्न नाही तर भलतं लग्न झाले. आता त्या पाहुण्याला फोन करतो, तो पाहुणा ती पोर जाईन समजून सांगायला. हॅलो, मी काय म्हणतो पाहुणं, मोठं पाहुणं, अं, जा ना तुम्ही त्या साडूक जा ना, समजून सांगा ना त्यांना. हो नाही त्या लग्नाला त्या पुढला पाठवून नाही राहिले, ते नाही येऊन राहिले, जा तुम्ही दोघं जण समजून सांगा त्यांना. हा तुमचं सफारीचं झालं तयार, इस्त्री चालू आहे. हा मला चांगली कडक इस्त्री बिस्त्री द्या, कारण अं, जावं आहे ना, शोभिवंत दिसला बाई मांडवामध्ये. ऐका मी काय तो जावं, तुम्ही तो मिक्सर आणला ना, ते तुमच्या सासूने शेंगदाणे टाकले, मूठ बरेच टाकले, म्हणलं वापरून पाहू कसं काय, त्याचा लगेच जाळ उठला हो खालून. केवढ्याचा होता? साडेतीनशेचा. हा मग तवा जाळ झाला खरं. चांगला जर घेतलं त्याला बरेच अं, पंधरा सोळाशे रुपये लागत आहे ना. बरं बरं काय नाही काय नाही, साडेतीनशेचा आहे ना, काय नाही, फक्त लग्नात दाखवायचं आहे तो, तो कुठंतरी वापरायचं. चालेल चालेल, तेवढं जा पाहुण्याला समजून सांगा, दोघे जा तुम्ही नवरा बायको समजून सांगा आणि घ्या मिटून लग्नाला घेऊन या पाहुण्याला. बरं आपल्या पत्र उचलायला चटाया टाकायचं काम करीन ना, खुर्च्या गोळा करायचं काम करीन. बरं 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 चालेल, ठेव का मग? हां चालेल, ठेव. बरं झालं का पाहुणे जाणार आहे, समजून सांगा.
लग्नाला जायचं नाही, काही नाही जायचं. इथं मी वावरात दिवसभर काम करीत राहणार आहे. हा, काही गरज नाही. सगळे चव घालून ठेवली नी माझी.
अहो काय करताय?
झोपलोय.
बरं चला झोपानंतर काढा, आपल्या सिन्नरला जायचंय, एसी घ्यायचंय, चला लवकर.
तू काय बावळट झाली का रे? हा, काय घ्यायचं?
ओ चला ओ.
तुझ्या बापाने दिले का पैसे आणून एसीला?
एसी.
हा,
अहो येड्यात का असं काय बोलता, माझ्या बहिणीचं लग्न आहे, तिला एसी घेऊन द्यायचंय मला.
तुझ्या डोक्यातून गेलं नाही का? तुला कळतंय का तुझ्या नवऱ्याची किती तिने इज्जत काढली? माझं नाव पत्रिकेत टाकलं नाही, कपडे नाही, अंगठी नाही.
हा मग घेतील ते, राहून दे चला. आणि काय पत्रिकेत नाव नाही टाकलं म्हणून एवढं करायचं असतं का?
मग त्याचं कशाला टाकलं? त्याचं कशाला टाकलं?
अहो म- अहो मोठे दाजी ते, समजून घ्यायचं.
मोठे माझी माझं लहान आहे ना मी, मग लहान काय नाव टाकायला पाहिजे ना त्यांनी.
मग काही एवढं तेवढं धरून बसायचं असतं का? जाऊ ना सिन्नरला, चला ना अहो मला.
मला ते सांगू नका, तू डोकं खाऊ नको माझं. एक तर डोकं आउट झालंय.
हे बघा मी तुम्हाला सांगते, मला लग्नाला जायचंय आणि मी तिला घेणार आहे.
तू कशी जाती ना बघतो मी तुझ्याकडं.
मी पण तुम्हाला नेणार बघा तुम्ही.
हा, लग्नाला चालली थोबडवर करून.
चला एसी घ्यायचंय, चला बरं.
हा, तुझ्या नवऱ्याचं नाव नाही, तुला काही अक्कल आहे का? हा,
काय काय करू राहिले रानात?
इकडं काय चाललं दोघांचं?
ताई दाजी तुम्ही
हा,
हा आलो होतो आम्ही.
तुम्हाला लग्नाला यायचं नाही?
हा ना, म्हणूनच म्हणलं.
तुम्ही जा ना.
अरे आजची हळद आहे साडू.
आम्हाला आम्हाला काही घेणं देणं नाहीये.
का बरं?
हा, आम्हाला काही घेणं देणं नाही, आमचं कोणीच नाही ते.
अगं
अ
अरे शो, लहान लावू मेवणी, लहान लावू मेवणीचं लग्न आहे आपल्या.
बाय, आज का म्हणून म्हणताय, काय आलं? हा.
हा,
त्यांना हाय का त्याचं काही?
दिले.
किती आनंद पाहिजे तुला?
हा, काय नाही आनंद.
अहो, तुम्ही नाराज का म्हणून आहे?
अरे काय माणूस.
काय झालं तुम्हाला? आज कम चिडचिड करू राहिले तुम्ही?
हा?
लग्नाला का म्हणून नाही यायचं म्हणतात?
चला चला, तयार झाली तुम्ही?
काय चला चला.
हा मी या बघा तयारच आहे. काय
हा चल, ये चल.
ऐ, असं कान फडत टाकीन तुझे.
आहेर काय घेऊ राहिले?
आता काय काय झालं आता?
काय झालं आता?
हा बाय.
काय झालं म्हणजे काय राहिलं? हा, हे बघा, आपण दोघं जावई त्यांचे.
काय पाहुणे तू साडू तुम्ही ना. हा जाऊ आहे.
हा, तुमचं पत्रिकेत नाव टाकलं, माझं का नाही टाकलं?
हा. हो, मग तो नाव नाही का?
अगो बाया,
तुम्ही पत्रिका बघितली नाही का?
नाही, मे नाही पाहिजे पत्र.
तुमचं नाव नाही टाकलं त्याच्यात?
नाही टाकलं अगं.
काय मग तो आपल्याला तरी पटलं का असं? हा?
मग तू बाबाला सांगायचं ना नाव टाका म्हणून जावयाचं.
ए,
अगं पण आता अख्ख्या गावात वाटलं मग नंतर मी कसं बोलू की टाक म्हणून?
आ, काही पद्धत आहे का नाही? सगळ्या पाहुण्या रावळ्याला पत्रिका दिल्या, ते म्हणते का नाही यांचं क- नाव का नाही टाकलं?
हा
काही झालं का बा यांचं?
हा हा होत आहे बरोबर.
अहो जावायला मानपान दिला पाहिजे टायमा टायमाला.
मग पण तो बाप पहिले इतका भाडका होईना. हा, त्या आईचा नालायक जाऊ त्याचे.
अ
हा,
आपल्या दोघांचे नाव शेजारी का बरं टाकले?
नालायकच आहे, नालायक.
हा
आम्हाला काय माहिती का म्हणून नाही टाकले.
बर ते झालं.
हा
हम्म, आपला फोन झालता, तुम्हाला अंगठी केली बोलले तुम्ही दोन तोळ्याची.
हा झालं तर. हा दोन तोळेच केली. हा
हा, सफारी का काय शिवायला टाकला.
हा ते बरं पंधरा हजार सफारी शिवायला टाकलं.
मला अंगठी नाही, ड्रेस नाही आणि घंटा नाही, काहीच नाही.
अरे देव, एक मिनिट सरक.
अंगठी बी नाही केली का?
अहो काहीच नाही.
पत्रिकेत नाव बी नाही, कपडे बिपडे शिवले का नाही?
कशाची हे माझेच आहेत कपडे,
ये बाय बाबाला काय झालंय असं?
मी कस काय येऊ लागणार सांगा बरं.
अरे काय झालं सर? नाही रे शाले ऐक, काय झालं सर, मामा कोणी चुकलं काय माहिती काय नाही लक्षात राहिलं पाहुण्याच्या, आणि करायला कोण नाही, एकटाच आहे ते.
बरोबर आहे तुमचं, कसं काय येणार तुम्ही? हा बरं मी काय म्हणते ऐका ना, आता तुम्ही लहान जावई आहे, जाऊन द्या आता.
घ्यायचं समजून आपलाच सासरा आहे.
ते काय झालं तुमच्या लग्नात आहे ना, यांना काही कपडे लत्ते केले नव्हते माहितीये का, म्हणून आता त्यांना केले.
हा हा.
आता तुम्ही शहाणे आहे, समजून घेणारे,
हम्म.
मग
समजूतदार आहे, आणि लहान जावई कसा जरा समजदार असतोय.
हा
हा कुठं मोठ्या जावायची बरोबर करता आणि काय करता,
अहो पण जाऊ द्या, नाव तर जाऊ द्या, पत्रिकेत नाव नाही लक्षात नसल. त्यांना मी म्हणतोय ना मला अंगठी करा, ते काय म्हणते तर बघू म्हणतात नंतर करू, आणि त्या सोनाराकडे, आणि तेवढं सोनं होतं.
करतील करतील. अहो जाऊन द्या आता, काय आलं त्यांना टेन्शन आहे आणि आता पैसे अडक्याचा पण प्रॉब्लेम होऊन जातो, करतील तुम्हाला नंतर.
हे बघ, मेवणी मेवणीचं लग्न होते आणि आंबारासाला बोलावलं का आपल्याला?
हा हा हा
ऐक तुला पहिलं करायला लावतो का रे बा?
नाही नाही मला ते सांगूच नका काही.
मी सांगल तुम्हाला अंगठी करायची, तुम्ही काळजी नका करू.
हा
अहो तुम्ही काय एवढं तेवढं धरून बसले, चला ना.
चल.
एवढं तेवढं म्हणजे काही माझी काही आहे का नाही इज्जत मला?
अहो कसं एक जावई आहे एक जावई नाही, बरं नाही दिसत, भाऊ बन नाव ठेवतात, पाहुणे रावणे नाव ठेवतील.
बरं एक कर, सफारी शिवले मला, ऐक पॅन्ट तुला घे, शर्ट मी घालतो.
काय?
तुमची कस काय पॅन्ट येईल मला, तुमची हाईट काय,
ये नाही तर मग पॅन्ट मी घालतो, शर्ट तू घाल.
आणि एक काम करा, एक जण पॅन्ट घालून चला आणि एक जण शर्ट घालून चला.
मी काय भिकायला लागलो का?
हा हा असं.
हा.
हा आणि माझ्या बापाची चव घाला सारे ती जाऊन.
कशी चवच घातलेली आमची त्यांनी तुझ्या बापानी, आम्ही काय करणार आहे?
अरे बाता,
तुम्हाला तर काय बाय बोलायचं सुमारच नाही खरंच. तुम्ही काय करा आता, राग सोडून द्या, तुम्ही राग सोडून द्या आता.
अरे मा साडू आहे.
राग येऊ काय साधा सुद्धा राग नाहीये. हा
आता काय करावं बाई,
बरं साडू ऐक ना, पण शर्ट तू घाल वाटलं तर पॅन्ट नाही येणार ना,
अगं, मला तर काहीच समजेना.
मी काय भिकायला लागलो काय मी?
पॅन्ट मी घालतो. तसं
तुझ्या दाजे ना, तुझ्या
हा
नाही ऐक रे ऐक.
दाज्याच्या गोळ्या संपल्याला दिसत्या दाजेच्या तुझ्या, बरं का?
अगं
तुम्हाला केलं म्हणजे तुम्ही हवेत. हा
अगं ताई, मी ह्यांना कितीच समजवते, आता तेवढंच आपली शेवटची बहीण राहिली, तिचं तरी लग्न होऊन द्या.
अरे त्या त्या सासऱ्याने
ऐकतच नाही, लग्नालाच पाठवाय तयार नाही मला.
अगं बाई हा
एवढं घेतलं मला.
मला लग्नाला सोडायला तयार नाही.
का लग्नाला नाही यायचं का?
नाही नाही.
नाही नाही असं नाही राहत, चला लग्नाला, राग द्या सोडून.
मी काय जाय चाले काय झालं आपल्या सासऱ्याने मला सफारी घातला, अंगठी केली, पण त्याला आयर काय न्यायला माहिती आहे का लग्नामध्ये?
अहो आता शेवटची मेवणी.
मिक्सर साडेतीनशे रुपयाचा. तरी मामा मला काहीच बोलले नाही,
काय?
काहीच नाही बोलले.
म्हणजे तुम्हाला साडेतीनशेच मिक्सर नेऊन तुम्हाला अंगठी केली, कपडे शिवायला टाकले, मला काहीच नाही.
हा हा
तुम्हाला लय भारी वाटत असं नाही ना, मला काही घेतलं नाही.
अहो ऐका ना, काही नाही भारी बेरी वाटत, जाऊन द्या
हा
नाही उलट मला पेल वाट राहिले.
आता तुम्ही. हम्म
काय फेल वाट राहिलंय
हा
तुम्हाला तुमच्या मनासारखं झालंय का?
लय मग. हा
हम्म जाऊन द्या, तुमच्या लग्नात नव्हतं करून त्यांना केलं, मी मी सांगाल त्यांना.
नाही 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 जायचं नाही तुम्हाला.
अहो मी सांगा
हे बघा जायचं जा लग्नाला, आम्हाला यायचं नाही.
तुम्हाला कसं यायचं ना, माय माय मी मेवणी घेऊन जातो.
नाही नाही
हे घे तो बहिणीला.
तुला जायचं लग्नाला,
आणि मग
हा.
तुला जायचं, तुला लग्नाला जायचं ना, माग यायचं नाही हा,
हा.
तिच्या नावाचा आहेर मी कर मी करतो तिच्या आहेर.
तिकडेच निघायचं. लग्नाला जायचं असलं तर माग यायचं नाही.
अहो मी म्हणते तुम्ही भांडणं करूच नका ना,
हा.
ऐ चाले.
पण तुम्ही भांडणं करू. अहो ऐका, अहो आता चांगला शुभ योग आलाय, पोरीचं लग्न आहे, आमच्या एक शेवटची बहीण आहे आता चांगलं.
हा. हा. गरीब सासरा आहे आपला.
हा आणि आता ना शेवटचं लग्न आहे आमच्या घरात, जरा सुखी सुखी सगळेजण मिळून
मग?
नाही नाही, जाय रे तू.
मिळून करू आपण.
पण खरंच बाबांनी ना चुकीचं केलं माहिती का ह्यांच्यासोबत, असं नव्हतं करायला पाहिजे.
जाऊन दे, असन काही अडचण.
जातील दोन दिवस निघून.
हा
दाजी तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही त्यांना अजून भडकून द्यायला लागलेत बर का.
कस काय?
हा कसं काय, काय गरज होती तुम्हाला अंगठीचं वगैरे सांगायची?
आ तुम्ही म्हणायचं ना एक तोळ्याची मला करा.
अजून फोनवर सांगितलंय, घेतली तर गप्प बसावी ना, त्यांना अजून कशा भडकून द्यायचं?
आहे हा सारा गावाला बोबाटा.
तो आपण तो आपच बरे सांगितलं म्हणा जावायला, लहान आहे जावायला.
हा काय नव्हतं सांगितलं.
तुम्ही म्हणायचं असतं एक तोळ्याची त्यांना करा आणि एक तोळ्याची मला करा, दोघांचं बी काम झालं असतं बाया, रुसवे फुगवे नसते झाले.
पाहुण्याचा फोन आला, थांब सासऱ्याचा. बोला ना बाबा. हा दोन वाजले. आ, नाही नाही, गड्याळ घेतलं कोणाला लहान आहे जावायला का? बर बर, नाही मला बर बर गड्याळ घेतलंय का? बर बर बर, चालेल चालेल.
अगं बाया,
अरे वा बरं झालं.
नवरदेव ते आहे का हे?
त्या बाय पाहुणा काय त्या बाबाचा काय भाव जीव आहे.
अगं बाय तो नवरदेव राहिला बाजूला, तुमचं चाललं बाय सारं.
मला गाड्या सुद्धा येते पाय आता.
आता कसं
लाडका दाजी दिसतोय बाबा,
लय करेल मी साजरा करताना आता काय सांगा.
बरं जाऊन द्या आता, गप ना तू बी तर.
लय जावई लाडकाय.
आता तुम्ही काय करा,
अगं पण आता ह्यांचं काय करू मी?
बरं चल बाय, ते गाड्या भाऊ तुला देतो वाटलं, चल चल
हा
चला
मी काय भेकायला नाही लागलो,
चालतं का?
चाल रे.
मला नाही यायचं लग्नाला,
हा ती घड्याळ देऊन टाका, ती
हा दोन टाक
निघा
घड्याळ त्यांना
आ चला
तुम्ही.
देऊन टाका.
नाही चला.
साडू.
आणि तुला सांगतो शेवटचं, तुला लग्नाला जायचं असलं ना घरी यायचं नाही, माझ्या पाय नाही ठेवायचा माझ्या घरात.
अहो तुम्हाला घड्याळ देते ना
निघ चल, निघा,
अरे ते गाड्या ते गाड्या तुला देतो, चाल ना.
आओ आओ तुम्ही बाबांना फोन करा बरं,
मला नाही यायचं.
बर काय?
फोन करा त्यांना, बोलवा इकडं.
बाई कसा तमाशा झाला बाई आता, जावई तर रुसला बाई आता.
आता ह्यांच्या विना मी येऊ का लग्नाला?
हॅलो
बाई काय करा, रुसला म्हणा जावई.
हॅलो बाबा,
इकडे या लवकर म्हणा,
अहो जावाई लहान रुसला तुम्ही टपक्यान इकडे या बा, लवकर या बा अर्जंट. हा येऊच नाही राहिला. आणि त्यात तुम्ही तिकडून फोन केला, गाड्या घेतलं मला, आणि ते ऐकलं पाहुण्याला ते अखेर बिरासलं ते नुसतं फळ सुटलं. बाता बाता आहे लवकर या. हा
करा लवकर त्यांना फोन.
हा येऊ राहिले येऊ राहिले.
हा त्यांना तरी कळायला पाहिजे ना, असं कशाला करायचं आता या माणसाला मी कसं समजू बरं? मला हा माणूस लग्नाला पण येऊन देईना.
अगं बाबाची काहीतरी आठवण असेल.
काय हो बाबा तुम्ही फोन केला मला?
काय होतं? हा
हा फोन केला?
हा
अहो पण ते आम्ही इकडे बोलत होतो ते ऐकलं आणि ते गड्या तुम्ही मला घेतलं आणि ते गड्या ऐकलं ते शब्द तर साडू बाधा बाधा पळ सुटला.
काय? हा मग त्यांना घेऊ ना आपण, त्यांना घेऊ आहे ड्रेस एखादा साधा.
नाही नाही, त्याला काय म्हटलं, त्याने सफरी मला केलाय ना.
मी काय तो त्यांना म्हणा काय रुसू नका, अडीचशे रुपये देऊन टाकू तुमच्या पद्धतीनं कसे कपडे घ्यायचे घ्या.
हा
एक मिनिट तुमचा फोन द्या बरं, मी त्यांना फोन लावते.
अहो अडीचशे रुपयात लहान लेकरं तरी कपडे येतात का बाबा आता?
हा ना
तो आम्हाला सांग सांगतो आम्हाला.
का म्हणून असं केलं तुम्ही?
बाबा, तुम्ही माझ्या नवऱ्याची पूर्ण इज्जत घालवली बरं का.
नाही बाई त्या त्याला जाग जोगता पाचशे रुपयाची गाडी घेऊन टाकू,
हा
अहो तुम्हाला काही कळतंय का?
नका रुसू.
हा तुम्ही खुशाल बोलताय दाजीला हे केलं ते केलं, त्यांच्यासमोर बोलायची काय
पण यांचा आयर मोठा आहे, आयर
हा
गरज?
मोठा आहे, आयर
विचार बाय. हा
काय आहेर
मोठा आहे,
मग
मोठं आहे, काय आहेर मोठं आहे, काय
मिक्सर घेताय तिथे.
मिक्सर
तो मिक्सर साडेतीनशे रुपयाचा.
अहो मिक्सर मी काय घेते माहिती का तुम्हाला?
ए अवदशी गपना.
एसी
बसा तुम्ही
हा
मिक्सर कुठं, एसी कुठं, काही कळतं का तुम्हाला?
आग लावायचे.
अगं तुला मग पंधरा हजार साडी घेतली मी.
हा
अहो मला नका घेऊ, मला नसतं घेतलं ते पण झालं असतं, पण त्यांना घ्यायचं ना.
हा पण जावायला करा का?
दोन्ही दो
आख्या मा आख्या मांडवा तुझ्या साडी सारखी साडी नाही.
बाबा दोन्ही बहिणीला यावला पैठणी आणली ना.
आ-
आ, नाही हिला थोडी हलकी पण हिला पंधरा हजार तिला दहा हजारची आणली.
हा, बरं हिला काय की काही नाही.
आ, तुम्हाला पंधरा हजार ड्रेस सफारी.
हा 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 बरोबर.
अहो पण मला नसतं केलं ना ते पण जमलं असतं, पण त्यांना तुम्ही करायचं होतं ना.
हा
नाही करू का?
आता मला काय माहित नाही बघा, ते काय मला लग्नाला सोडना,
आता जावई रुसला ना.
हा
ते काय मला लग्नाला सोडना, तुम्ही त्यांचं पत्रिकेत नाव टाका.
आता नाव टाका टाईप राहिला का? आजची हळद आहे.
अ, ते तर आहे म्हणा, पण त्यांना
हा
बरं हा दिला तर या मग पाहू.
हळद आहे, या.
अहो पण त्या माणसाने सोडलं पाहिजे की मला.
आणि परत जर साडूला काय बोललं माहिती का, तुम्ही जो मला सफारी केला ना तर त्याला काय बोललं, एक करा पॅन्ट तुम्ही घाला शर्ट मी घालतो. काय चुकलं बापू सांगा, काय चुकलं मामा?
चालेल. नाही त्यांना घेऊन आयता माहिती एखादा ड्रेस.
हा? मग ऐकतच नाही ते तर काय करणार?
हा बाय माणसाला थोडा ऐका माग हा काय बसला तरी माणूस मागं पुढे सरकळ.
हा माग पुढे सारखं ते, हा
आता त्याने जर तो तो छंद लावून धरला म्हणजे ते बरोबर वाटत नाही ना.
मग
अहो पण तुम्हाला कळायला पाहिजे होतं,
पण आता ते
मग तुम्ही मला कडे काल घ्यायचं?
दोन्ही जावई सारखे नाही का तुम्हाला?
हा
पण आता काय माया लग्न पुढचं लग्न वार वार होणार आहे का?
अरे ते बरोबर तुमचं बरोबर बरोबर
अहो पण आता ते नाही पाठवते मला, जाऊन दे, मी पण नाही येत आता लग्नाला.
बरोबर.
नाही तू ये ना, ती साडी कोण नेसन?
हा
आता जाऊन द्या तुम्ही, अ, त- तिलाच द्या, बहिणीला द्या.
नाही नाही तुझ्या नवरा नसेल येत तर जाऊ दे तू ये.
एक काम करा, तिच्यावर साडी मला देऊन टाका.
अगं तिला येऊ द्या ना लग्नाला.
हा सगळे ह्यांना देऊन टाका, जाऊन द्या.
आता ती नाही म्हणते ना यायचं.
नाही नाही येईल चल.
पप्पा ती नाही नाही तिचा आहे रे चांगलं ना, तिला इशी घेतला तिला
आयुष्य घेतला.
नाही जाऊन द्या आता, गेला तो एसी कॅन्सल झाला, जाऊन द्या, मला पण नाही यायचं लग्नाला.
मग तिला साडी द्यायला.
आता एसी बीसी काही नाही मिळत तुम्हाला. ओ चला
बरं चला, त्या पाहुण्याची उडबस तुम्हाला करावं लागेल. चला
चल चल.
बरं, चल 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 मग चल चल
ये ये त्या पाहुण्याचं नको.
मला नाही यायचं आता.
चाल.
नाही नाही, मी माझ्या नवऱ्याला सोडून नाही येत, मी चालली घरी.